नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आमचे नेते बंटी साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये जे काही वातावरण होते, आज आता आजऱ्याचा सुद्धा निकाल तुम्ही बघितलात, एक नवखी आघाडी तिथे तयार होऊन ह्या सगळ्या मातब्बर लोकांना तिथे फाईट दिलेली आहे. तिथे आमच्या 6 सीटा तिथेही निवडून आलेल्या आहेत. चंदगडमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीनं यश मिळालं. निश्चितपणानं यश हे सगळ्यांचं संयुक्तिक यश आहे, पण तरीसुद्धा आज आम्ही ज्या पद्धतीनं आमचा परफॉर्मन्स राहिला त्या पद्धतीनं आमच्या नेत्यावरती तालुक्यातल्या जनतेचा, सर्वसामान्य लोकांचा विश्वास आहे आणि त्या माध्यमातून आमची पुढची जी रणनीती असणार आहे ती हीच असणार आहे. जसं निश्चितपणानं आम्हाला एक खंत वाटते की या वेळेला आम्हाला चंदगड नगरपंचायतीमध्ये थोडंसं दुय्यम स्थान मिळालं. शेवटी आम्ही आघाडीमध्ये गेलो. अगोदर त्यांच्या आघाड्या झाल्या, दोन्ही राष्ट्रवादींच्या अगोदर आघाडी झाली असताना नंतर आम्ही त्याच्यामध्ये गेलो. तरीसुद्धा ज्या पद्धतीनं आमची मागणी होती त्याच्यामध्ये आम्ही कुठेतरी मागे पुढे थोडं राहिलो, पण त्याच्यातून सुद्धा आम्ही चांगलं यश मिळवलं. हे आमच्या नेत्यावरती असलेला जनतेचा विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली ही मेहनत आहे. आणि राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वजण प्रामाणिकपणानं राबले आणि म्हणून आम्ही चंदगडचा विषय विचारात घेत असताना आम्ही ही एक टीम म्हणून घेतोय. जसं आता आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही पुढच्या भविष्यासाठी चंदगडच्या शहराच्या धोरणांसाठी आम्ही जे 17च्या 17 उमेदवार आमचे होते ते आमचे सर्व विजयी उमेदवार आहे असं गृहीत धरून आम्ही अख्खी इथे शहराच्या विकासासाठी अख्खी रणनीती आम्ही तयार करतोय की विकासामध्ये कुठेही बाधा येता कामा नये, पण चुकीचं काय होत असेल तर संघटितपणानं आम्ही त्याला विरोध करायचा, अशा पद्धतीनं नियोजन आम्ही करतोय. सर्व नगरसेवकांना निवडून विजयी उमेदवारांना सर्व नगरसेवकांना आम्ही पक्षाच्या कार्यालयामध्ये बसून लोकांची कामं करावी याच्यासाठी आम्ही आदेश देतो. या पद्धतीनं सर्व व्यवस्थित शहराच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित वाटचाल होईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समिती येत आहेत. निश्चित नेत्यांचे आदेश आम्हाला असणारच आहेत. आज राजर्षी शाहू विकास आघाडी होती, ही पहिला टप्पा म्हणून असं होतं की नगरपंचायतपर्यंतचाच विषय होता. आता वरिष्ठ निर्णय घेतील, आम्ही सर्वांनी एकत्र राहायचं ठरवलेलं आहे, पण त्याच्यामध्ये मान सन्मान हा प्रत्येक गोष्ट आणि कॅलिबर असणारे सगळ्यांच्याकडे उमेदवार बघून त्या पद्धतीनं आपण धोरण ठरवून बंटी साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचं वाटचाल करू. गोपाळराव पाटील साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेच जण इथे चंदगडमध्ये आम्ही प्रमुख विक्रम साहेब आहेत, मी आहे, एम जे पाटील साहेब आहेत, आम्ही सर्वजण. आणि आता विजयी उमेदवार, आता आमची टीम आता चांगली आणखी मजबूत होत चाललेली आहे. ही सगळी टीम पुढे पुढे घेऊन जाऊन तालुक्याची एक भविष्यात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये चांगली लढाई देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून अजून चर्चा झालेल्या नाही, पण धोरणं अशी आहेत की आम्ही एकत्रित राहून कारण या ज्या पद्धतीनं राजकारण आता सुरू आहे, या राजकारणाला कुठंतरी जर थांबवायचं असेल, चुकीच्या राजकारणाला कुठंतरी थांबवायचं असेल तर सगळ्यांनी स्वतंत्र विचार करणं हा व्यावहारिक विषय होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला तसं नेत्यांनी हे दिलेलं आहे की तुम्ही योग्य पद्धतीनं तुम्हाला जर तिथे संधी मिळत असेल, सगळ्यांचा जर मान सन्मान राखला जात असेल तर आपण आहेत त्या धनशक्तीच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्रित राहण्यासाठी तुम्ही निश्चित तुम्हाला योग्य वाटत असेल तर निर्णय घ्या, असे आम्हाला सुद्धा त्यांनी सांगितले. आम्ही सुद्धा ती धोरणं ठरवलेली आहेत. पण मुळात आता कसं आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, आमची महाविकास आघाडी आहे, त्याच्यात पुन्हा महायुतीतला पण एक घटक पक्ष असल्यामुळं आम्ही सगळ्यांना एकत्रित कसं घेऊन जायचं हे तिन्ही पक्ष असताना शिवाय उबाठा आहे, बाकीची काही मंडळी आहेत, डाव्या आघाडी, इंडिया आघाडी म्हणून ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन जाताना ही जिल्हा परिषद पंचायत समिती ही कसरत आहे. त्यावेळेला सर्वसामान्य सगळ्यांचा मेळ घालत असताना पण तरीसुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही सगळ्यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करून पुढची लढाईला सामोरं जायचं आम्ही ठरवतोय. निश्चितपणाने आमची बार्गेनिंग पॉवर या निवडणुकीच्या निकालानंतरच होती असं नाही, आमची बार्गेनिंग पॉवर होतीच, मुळातच होती की आम्हाला ते मिळायला पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे म्हणून. पण ज्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी घडत होत्या, अचानकपणे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा जो विषय झाला आणि तिथून पुढे, नाहीतर आम्ही जसं महाविकास आघाडी म्हणून आमची सगळं रणनीती ज्या चालू होते ते चालूच होत्या, पण अचानकपणे सगळे जे बदल झाले त्या दृष्टिकोनातून हा सगळं झालं. पण निश्चित आमची बार्गेनिंग पॉवर आता वाढलेली आहे. वाढलेली आहे म्हणण्यापेक्षा शेवटी आम्ही सर्व मिळून एकत्रितपणानंच निर्णय घेऊ. तालुक्याचे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, राजेश साहेब आहेत, गोपाळराव पाटील साहेब आहेत, विक्रम साहेब आहेत, नंदाताई आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून पुढचं, पण प्रत्येकाचा योग्य तो मान सन्मान राखला गेला पाहिजे आणि आमच्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे व्हावं अशी आमची इच्छा आहे.